फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे हरभऱ्याची डाळ टाकून पालक. तर बघू शकता, इथं पालक घेतला आहे धुवून. तर आता ही पालक मी बारीक कट करून घेते अगोदर. तर बारीक असा पालक चिरून घेतलेला आहे. इथं हरभऱ्याची डाळ घेतली, आता डाळ धुवून घेते मी. आता पालक डाळीमध्ये टाकून घेते. त्याच्यात एक टमाटर बारीक चिरून घातलेला आहे, हळदी पावडर आणि पाणी शिजण्यापुरतं, थोडंसं मीठ टाकून घेते. याला 4 शिट्ट्या वाजून घेते, कारण की हरभऱ्याची डाळ ना लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे 4 शिट्ट्या वाजून घेते. तर बघू शकता, आणि डाळ मस्त अशी शिजली आहे बघा. आता बघा, याच्यामध्ये ना मी मीठ घालून घेते अगोदर. डाळ आणि पालक छान असं शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ. आता याला चांगलं गरगटून घेते. आता इकडं मिरच्या बी चांगल्या भाजल्यात. आता गॅसवर पातेलं ठेवले गरम करायला. तर आता पाणी ठेवलं त्याच्यामध्ये, गरमच पाणी वापरणार आहे मी. आता सगळ्यात पहिलं अद्रक आणि 5-6 पाकळ्या लसणाच्या वाटून घेते. आता याच्यामध्येच ना थोडीशी कोथिंबीर पण घालून घेते. आता पातेलं गरम झाले. आता याच्यामध्ये ना 2 चमचे तेल, तेल गरम झाले, चमचाभर जिरे, 1 चमचा मोहरी. आता हे चांगलं तळले, याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेली मोठा मोठा चांगलं परतून घ्यायचं. आता हे चांगलं परतले. आता याच्यामध्ये हळद थोडीशीच घालणार आहे, कारण पहिलं घातलेली आहे. धने पावडर आणि हिरवी मिरची वाटून ठेवलेली आणि हिरवी मिरची वाटून ठेवलेली. आता हे चांगलं परतून घ्यायचं. आता हे परतून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये ही जी डाळ आहे गरगटून ठेवलेली ती घालून घ्यायची. तुम्ही याच्यामध्ये ना लाल तिखट टाकायचं असेल तर हिरव्या तिखटाऐवजी लाल तिखट टाकू शकता.
आणि गरम केलेलं थोडंसं पाणी घालून घेते मी. तुम्हाला जर अशीच घट्ट आवडत असेल तर पाणी नाही घातलं तरी चालेल. आता याला एक 5 मिनटं उकळून घ्यायचं. मस्त अशी आपली पालक डाळ तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.